आणि यासोबतच म्हणजे नागपूरमध्ये यासोबतच साठाव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनासाठी सुद्धा नागपूर सज्ज झालेला आहे. दीक्षाभूमी सज्ज झालेली आहे. राज्यभरातनं अनेकांनी या ठिकाणी गर्दी केली आहे. दीक्षाभूमी स्मारक समिती आणि जिल्हा प्रशासनानं राज्यभरातनं येणाऱ्या नागरिकांसाठी विशेष सोय केली आहे. दीक्षाभूमीचा परिसर स्वच्छ करण्यात आलेला असून स्तूपाला पंचशील ध्वजानं सजवण्यात आलंय. उद्याच्या सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं लोक नागपुरात येतात. विशेष म्हणजे यावेळी doctor Babasaheb Ambedkar national student फेडरेशनतर्फे खास मोहीम राबवली जाते. दीक्षाभूमीवर येताना हार फुलं घेऊन येण्याऐवजी वही आणि पेन आणण्याचं आवाहन करण्यात आलंय. या वह्या आणि पेन गोळा करून गरजू विद्यार्थ्यांना दिली जातील.
वन बुक वन पेन हा जो कॅम्पेनिंग इथे सुरू केलेला आहे, त्याच्या मागचे बेसिकली दोन कन्सेप्ट आहेत की एक कन्सेप्ट असा की नाईन्टीन फिफ्टी सिक्सला बाबासाहेबांनी जो धम्म दिला होता तो रिव्हॉल्युशनरी धम्म दिला होता, परंतु आजही पुष्कळशे लोक त्याच्याकडे एक वर्शिपिंग अँगलने आणि एक स्पिरिच्युअल अँगलने बघतात. त्याच्यामुळे आम्ही असं म्हटलं की अशा वस्तू आता तिथं द्यायच्या की ज्याचा उपयोग आम्ही समाजातल्या जे तळागाळातले विद्यार्थी आहेत, जे शिक्षण घेऊ शकत नाही, तर अशा विद्यार्थ्यांना आपण काहीतरी देऊ बा, आणि याच्यासाठी आम्ही हा वन बुक वन पेन अभियान दिलेला आहे.